सक्सेसचा अर्थ खरं तर माणसांगणिक तो बदलू शकतो नक्कीच.
हो.
गरजेचं नाही की एखादा व्यवसाय जो आहे तो पैशाच्याच स्वरूपात तुम्हाला सक्सेस देईल.
हो.
पण असं जरी असलं तरी महिलांना जेव्हा व्यवसाय सुरू करायचा असतो तेव्हा त्यांना खूप गोष्टींची उत्तरं द्यायला लागतात आणि त्याच्यातलं एक महत्त्वाचं असतं की भांडवल कसं उभं करायचं आहे. म्हणजे अगदी पापडाचा उद्योग जरी सुरू करायचा असला तरी घरातल्या सासू सासऱ्यांपासून नवऱ्यापर्यंत इतर लोकांना, आई वडिलांना खास करून त्यांना पटवून द्यायला लागतं, आपण चुकीचं काही करणार नाही आहोत, शिवाय घेतलेलं भांडवल बुडणार नाहीये, हे सगळं करायला लागतं.
हो.
तुम्ही तर एकदम म्हणजे धाडस ऍडव्हेंचरच केलेलं आहे व्यवसायामधलं.
हो. हो.
अशा वेळेला यासाठी उभं राहणारं भांडवल याची तजवीज कशी केली?
तर सुरुवातीला मी काय केलं, याला सोल्युशन आता जसं मी सांगितलं की हे अगदी नवीन होतं, तर घरच्यांना पटवून देण्यापेक्षा मला स्वतःलाही ही गोष्ट अशी होती की आपण अगदी नवीन काहीतरी करतोय, तर ह्याची गॅरंटी नाही की हे सक्सेसफुल होईल. त्याच्यामुळे मी खूप स्मॉल स्केलमध्ये सुरुवात केली होती. मी अगदी पंधरा गुंठ्यामध्ये छोटा प्लांट केला होता. पाच हजार लिटरचा एक टँक होता माझा. तिथपासून मी वन एकरपर्यंत नंतर जेव्हा मी सग ह्या सगळ्या आर अँड डी झाल्यानंतर मला गॅ- एक कॉन्फिडन्स आला की हां बाबा, आता याच्यातून आपण अ, चांगला इन्कम घेऊ शकतो. त्यानंतर मी लार्ज स्केलवर केलं आणि सुरुवातीचं भांडवल अ, म्हणजे घरच्यांकडूनच, मिस्टरांकडूनच घेतलं होतं आणि तिथूनच सुरुवात केली होती. पण ते खूप कमी भांडवल मी घेतलं होतं आणि त्याच्यातून जो इन्कम होता त्यातून मी गोष्टी वाढवत गेले. म्हणजे मी ॲट म्हणजे सुरुवातीलाच भरपूर सारा खर्च करून मोठा प्लांट उभा नाही केला, एक तर छोटा केला. त्यातला पण एक एक गोष्ट म्हणजे जसा माझा सेल होईल त्यातून आलेल्या पैशातून मी नवीन नवीन गोष्टी घेत माझा प्लांट मोठा केला. तर मी अगदी मिनिमम भांडवलमध्ये सुरुवात केलेली.